नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? रिक्षा चालक मालक एकजुटीचा, रिक्षा चालक मालक एकजुटीचा. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? मागतो आमच्या हक्काचं, मागतोय आमच्या हक्काचं, मागतोय आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? पन्नास रुपये दर पन्नास रुपये दर झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. रिक्षाला सक्ती झालीच पाहिजे. कोण म्हणतं देत
फिटनेस सर्टिफिकेट रिन्युअल हे करून घेणं हे कंपल्सरी असतं. रिन्युअल हे बऱ्याच वेळा वेळेत होत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या शासनाने प्रत्येक दिवशी पर दिवशी त्यांना पन्नास रुपयाचा दंड आकारला जातो, समजा रिन्युअल वेळेत झाले नाही तर. अध्यक्ष महोदय, रिक्षावाल्यांचं तसंही हातावरचं पोट असतं आणि हे सगळे त्यांचे खर्च बघायल्यानंतर कुठे तर फिटनेस रिन्युअलला त्यांना तरतूद करता येते आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हा त्यांच्यावरती एक मोठा अन्याय आहे.
मागण्यावर पहिल्यांदा घेतोय, त्यात क्लब करू देता येईना म्हणून.
अध्यक्ष महोदय, आज पुण्यात कलेक्टर ऑफिस समोर रिक्षावाल्यांचं धरणे आंदोलन हे चालू आहे. तेव्हा माझी आपल्याला अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती आहे आणि शासनाला विनंती आहे की फिटनेस सर्टिफिकेट रिन्युअलचा जो दंड प्रतिदिन पन्नास रुपये आकारला जातो हा शासनाने तातडीने रद्द करावा.
मागण्यावर पहिलं घेतोय, मागण्यावर पहिल्यांदा नाव घेतो, वर घेतोय, त्यात क्लब करा म्हणलं, त्याच्यात क्लब करता येते.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.